निवेदन दिलं त्याच्यात कितपत माहिती आहे मला माहिती नाही. आदरणीय दादा, आपणास कळवण्यास कळवण्यास कारण की महाराष्ट्रामध्ये इतर मार्केट कमिटीची माहिती घेतली असता पाच ते दहा कामगारांच्या मध्ये मार्केट कमिटी चालते, म्हणजेच पन्नास टक्के कामा कामगारांवर मार्केट कमिटी चालते. आपल्याकडं दुप्पट कामगार आहेत. शंभर टक्के कामगार भरती करण्याचा आता पुन्हा घाट घातलाय. बारामती येथील पेट्रोल पंपाची उधारी दोन कोटी झाली. दोन कोटी झाली. तू कशाला उधार देतोय? मी तुला जेलमध्ये टाकील, मी तुला सांगतोय. विश्वासने सांगितलं किंवा कोणी सांगितलं तर द्यायचं नाही. विश्वासने सांगितलं किंवा कोणी चेअरमन असेल, हे काय चाललंय बावटपणा? दीड कोटी कुणाला दिलं डिझेल पेट्रोल? हा हा कोण वीस जण? आला येडी का काय रे? म्हणजे मी वरनं पैसे आणायचे नाही, नालायकांनी असं दीड दीड कोटीचं डिझेल पेट्रोल उधारीवर द्यायचं. तुमची काय बापाची आहे काय मार्केट कमिटी? माझ्याही बापाची नाही, तुझ्याही बापाची नाही. माझ्या शेतकऱ्यांची, व्यापाऱ्यांची, हमाल मापाड्यांची आहे. किती दिवस झाले बा? तुम्ही काय करता रे? हजामती करता येते.
सायकल एक महिन्याचा.
एक महिना नाही, दोन महिने नाही, मी पण पंप चालवतोय.